परत वरती आलं, गळ्यात सोन्याच्या साखळीशिवाय गाठली नाही, तुमच्या गळ्यात अजून भिंगबाळी तशीच. आणि तिथं थांबली. मग त्या नाव घालणाऱ्याचं लक्ष त्या भिंगबाळीकडे गेलं. अहो पाटील, भिंगबाळी तशीच राहिली, काढून घ्या, काढून घ्या. आणि मग ती भिंगबाळी. तर ही परमार्थ कसा आहे आपल्या प-, परमार्थ कसा, परपंचातलं धन हे असं आहे. यमाची या हाती बांधून या देती,
यमाची या हाती बांधून या देती, यमाची या हाती बांधून या देती, यमाच्या हाती बांधून या देते,
यमाची या हाती बांधून या देती, वचन हे घेती काढून या.
वचन हे ते काढून या, वचन हे ते काढून या.
मग ह्या परपंचातलं आपण गाडीवर धन कमवतो, त्याचा काय उपयोग आहे मला सांगा. काय उपयोग आहे? आत्ता आपण म्हणतोय उपयोग नाही आहे, पण इथून संपलं की आपण त्याच्याच पाठीमाग लागतोय, परमार्थ सोडून देतोय. पण परमार्थ करत असताना महाराजांनी सांगितलंय, परमार्थ करायचा आहे तर त्याला गुरुशिवाय पर्याय नाही आहे. सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. पहिला गुरुच करावा लागेल महाराज. गुरु केला तर आपण परमार्थ करू शकतोय. आणि त्या गुरुंना दिलेल्या अक्षराच्या नामाच्या माध्यमातून आपण हा देह पवित्र करू शकतोय. पण आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आम्ही त्याला कचऱ्याचा डब्बा बनवला महाराज. तंबाखू मळली टाकली त्यात, लावला पानाला चुला टाकली त्यात, घेतली बाटली वतली त्यात. आम्ही काय बनवलं? कचऱ्याचा डब्बा बनवला. मग परमार्थ आपला हे ते आपण देवाची प्राप्ती करू शकतो का? पण आम्ही काय म्हणतो, आम्ही आम्ही परमार्थ करतोय, आम्ही कीर्तन सांगतोय, आम्ही कीर्तनकार आहे, पण हे आमचं व्यसन जात नाही तोपर्यंत देह पवित्र होतोय का? आणि ज्याचा झालाय त्यानं सांगा, हा बोटवर करा. असा एकही पुण्यवान नाही का कोणी? अहो आपण सगळीच पुण्यवान आहे. इथं इथं जो पुण्यवान आहे ना तोच येतो. पण वरून वरून परमार्थ करायचा नाही. परमार्थ आमच्या गुरुने सांगितला, परमार्थ करायचा तर मन लावून करा, तुम्हाला कुठंच अडचण येणार नाही. म्हणून तुकोबारायानं सांगितलं, तुकोबारायाने सुरुवात केली, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देव होय गुरु, पडी देह भाव पूर्वी वासना, अंती तो आपणा पाशी न्यावे. आता तो वासना कशी पुरवतो? एक वारकरी होता पंढरपूरचा, आणि ती पंढरपूरचा वारकरी सोहळ्यात पंढरपूरला निघाला. आणि जाता जाता त्या सोहळ्यामध्ये त्याला एक राजा एक देवीची पूजा करायला लागलेला दिसला. आणि पूजा तो राजा जाता जाता त्या वारकरी दादाला, तो ब्याण्णव वर्षाचा वारकरी दादा त्याला ती पूजा करायला लागलेला सोहळ्यात रा-, दिसला राजा. आणि एक वारकऱ्याचा नमस्कार, आपलं वारकऱ्याचा नेम म्हणून त्यानं त्या राजाला वाकून नमस्कार केला. नमस्कार राजे. तो म्हणला नमस्कार.
आणि राजाचं लक्ष गेलं. राजा म्हणला, काय तुम्ही पंढरपूरचे वारकरी का? तो म्हणला, हो मायबाप. अरे काय रे, तुमचा पंढरीचा पांडुरंग बी दरिद्री आणि तूही दरिद्री. पंढरीचे वारकरी शिळे तुकडे पार करी, काय तुमच्या पांडुरंगापाशी आहे? बघ आमची देवी पायाच्या नखापासून सोन्याच्या केसाच्या डोक्याच्या केसापासून सोन्यानं मढली. ते वारकरी ब्याण्णव वर्षाचा होता. जसा कपड्यानं फटका होता तसा तो तोंडातही फटका होता. त्यानं सगळं सहन केलं, पण त्या पांडुरंगाचा अपमान नाही सहन केला. त्यानं फडशी पताका खाली ठेवली. राजा काय म्हणता, अरे तुमचा देवही दरिद्री आणि तुम्हीही दरिद्री. राजे, तुम्ही ज्या देवाची निंदा करता तो त्या नगराचा राजा आहे, नगर सोन्याचं. आणि ज्या देवीची बडाई मारता ती देवी आमच्या पांडुरंगाच्या दरबारात झाडूच्या कामावरती आहे. एवढं म्हणल्याबरोबर राजा धावला, उठला, धावला, धरला वारकरी. आता धरल्यानंतर काय म्हणतो, नगर सोन्याचं, हा, आणि देवी झाडूच्या कामावर, हा, आणि नसली तर नसली तर म्हणला दोन्ही माळा टाक तोडून टाकेन आणि तुझ्या देवीची उपासना करेन. आता हे दुसरं करतच काय, याच्यावर दोन माळाच होत्या फक्त. आणि तुम्ही काय करणार जर नगर सोन्याचं असलं तर? म्हणला नगर सोन्याचं असलं तर मी ह्या देवीची उपासना सोडाल आणि तुझा पताका घेऊन पंढरपूरची वारी करेन. ठरलं तर मग ठरलं. ब्याण्णव वर्षाचा वारकरी आणि ते राजा निघाले निघाले. जाता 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 त्या राजाचं सगळं लक्ष लागलं, कसं असेल सोन्याचं नगर, कसं सोन्याचं नगर असेल. आणि पण वारकऱ्याचं डोळं मात्र पाण्यानं भरलं. म्हणला, माय बापा, मी ब्याण्णव वर्षाचा झालो, ब्याऐंशी वर्ष तुझी न चुकता वारी केली, निस्वार्थीपणा केली, न सुतळीचा सडा मागता मी निस्वार्थी वारी केली, पण आता या राजानं माझा अभिमान दुखी केला, म्हणून ना या राजासाठी नगर मी पंढरपुरात पोचायच्या आधी नगर सोन्याचा आणि देवी महादारात उभा कर, मग याला घे वारीला लावतो. म्हणला, देव पत्ता घेतली, याला लावलाच वारीला म्हणून समज. आणि असं करत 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 पंढरपूरपाशी गेले. पंढरपूरपाशी गेल्यानंतर त्याचं डोळं गाळ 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 असरून येत होतं, रडत रडत तिथं गेला. गेल्यानंतर पंढरपूर जवळ आलं आणि त्या वारकरी दादानं दावून दिलं, राजे हे जे दिसतं ना हे माझ्या पांडुरंगाचं नगर आहे. मग तो टाचा उचलून उचलून बघू लागला राजा. काय दिसलं त्याला? हम्म, जळजळीत सोन जळा,
जळजळीत सोन जळा,
जळजळीत सोन सळा,
जळजळीत सोन जळा,
कळस दिसतो सोजवळा, कळस दिसतो सोजवळा,
कळस दिसतो सोजवळा, कळस दिसतो सोजवळा, कळस दिसतो सोजवळा, कळस दिसतो सोजवळा.
बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर,
बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
माझ्या विठोबारायाच्या नगर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
ए बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
हो. तर मग सोन्याचं नगर दिसलं. वारकरी दादा म्हणला, पांडुरंगा एक तरी मागणी माझी पूर्ण केली, आता महाद्वारात देवी उभा कर, त्याला लावलाच वारीला. मग असं करत करत वारकरी आणि तो राजा चोखोबा महाराजांच्या समाधीपाशी गेले आणि तिथे सांगितलं. त्या रा त्या राजाला काय दिसलं, त्या पाच पाच पायऱ्याच्या वरती ती देवी झाडू हातात घेऊन उभा राहिलेली दिसली दिसली. आणि त्या राजानं बोलायच्या आधीच देवी म्हणली, अरे राजा तू इकडे कुठं? राजा म्हणला, अगं आई तू इकडे कुठं? अरे तुला माहित नाही काही रोजचीच माझ्याकडे सेवा आहे, रोज मी झाडू मारायला येते. मग त्या राजानं मान्य केलं आणि महाद्वारात वारकऱ्याला असा साष्टांग दंडवत घातला. तरी वारकरी दादा काय थांबना, का थांबना? तर म्हणला, अहो आता तुमचा झाला ना विजय झाला, आता का रडता तुम्ही? मी त्यासाठी रडत नाही, मी ब्याण्णव वर्षाचा झालो, आपलं ब्या ब्याण्णव वर्षाचा झालो, ब्याऐंशी वर्ष न चुकता वारी केली, पण मला नगर कधी सोन्याचं दिसलं नाही, देवी महाद्वारात कधी दिसलं नाही, म्हणून मला रडू येतं. पण या माझ्या पांडुरंगानं या फाटक्या वारकऱ्यासाठी नगर सोन्याचं आणि देवीच्या झाडू देवी झाडूच्या कामावरती ठेवले. म्हणून पडी देह भाव पूर्वी वासना आणि ती तो आपणा पाशी नाही, तो वासनाही पुरवतो. आता झालेली सेवा तुमच्या सर्व बसलेले माय मायबाप हे संत मंडळी सर्वांच्या चरणी अर्पण करतो. जरी एखादा चुकीचा शब्द गेला असेल, लेकरू म्हणून त्यांना माफ करा. झालेली सेवा पूर्णपणे तुमच्या अर्पण करतो. झालेली सेवेला पूर्ण विराम.
ज्यांनी आता सेवा केली.